नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी Ajit Jadhav. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय आनंदाची बातमी आता आली आहे. लाडकी बहीण के वाय सी करताना ज्यांना पती नाही आहे, ज्यांना वडील नाही आहे, त्यांनी के वाय सी कशी करायची भरपूर जण विचारणा करत होते. भरपूर जणांचे कमेंट होते. मी त्यांनासुद्धा सांगितले होते की के वाय सी तुम्ही लगेच करू नका, थोडे दिवस थांबा, सरकारकडून अधिकृत माहिती आल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल. तर आता अधिकृत माहिती आलेली आहे. चला तर आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या हक्काच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे पहा, ज्यांनी अजूनपर्यंत के वाय सी केलेली नाही त्यांच्यासाठी आता आनंदाची बातमी आली आहे. ज्यांना वडील नाहीत, ज्यांना पती नाही आहे, त्यांना आता वेबसाईटवरती नवीन ऑप्शन जो आहे तो ॲड करून, ज्यांना वडील नाहीत, ज्यांना पती नाही आहे, त्यांना आता वेबसाईटवरती नवीन ऑप्शन जो आहे तो ॲड करण्यात येणार आहे. वेबसाईटमध्ये बदल होणार आहे. वेबसाईटमध्ये काय बदल होणार आहे तर ते सांगतो. वेबसाईटमध्ये ऑप्शन ॲड करण्यात येणार आहे, ज्यामध्ये ज्यांना पती नाही आहे, ज्यांना वडील नाही आहेत, त्यांना आता कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. जसे की ज्यामध्ये मृत्यू प्रमाणपत्र असेल, घटस्फोटित असेल तर घटस्फोटीचे काही प्रमाणपत्र असेल, तर अशा प्रकारचे कागदपत्रे अपलोड करावी लागतील. आणि त्यानंतरच ज्यांना पती नाही आहे, ज्यांना वडील नाही आहे, त्या लाडक्या बहिणींची के वाय सी पूर्ण होणार आहे. तर लक्षात ठेवा, याची माहिती अधिकृत आहे. ही माहिती आपल्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी ही सर्व माहिती दिलेली आहे. आता अजून एक अपडेट आहे की ज्यामध्ये के वाय सीसाठी आता मुदतवाढसुद्धा मिळणार आहे. या संदर्भातली सुद्धा अपडेट आलेली आहे. आणि लक्षात ठेवा, वेबसाईटवरती जेव्हा ऑप्शन येईल तर त्यावरती सुद्धा लगेच व्हिडिओ बनवण्यात येईल. तर मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला समजलीच असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद.